नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग बनवायला घेतला आहे. दोन ते तीन महिने झाले जवळपास मी ब्लॉग्स बनवले नाहीत, कारण थोडे बिझी होते. तर आज मी विचार केला की ब्लॉग बनवूया. तर आज आम्ही निघालो आहे एका सिटीमध्ये आणि तिथे आम्ही अ, जातो आहे ट्रेल बघण्यासाठी आईस आणि फायरची.
बसले नाही.
तर अ, आम्ही फर्स्ट टाईम इथे जातो आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे, कारण अ, त्या इव्हेंटसाठी त्यांनी लिहिलं आहे की त्यांनी आईसचे स्कल्पचर बनवले आहेत आणि अ, जवळपास नऊ ते दहा स्कल्पचर आहेत पूर्ण सिटीमध्ये. त्याचा मॅप स्पेशली बनवला आहे. तर इथे आम्ही पोहोचलो आहे सिटीमध्ये. अ, तर आमच्या टाऊनपासून ह्या सिटीमध्ये येण्यासाठी फोर्टी मिनिट्स लागतात बाय कार. तर हे पहिल पहिलं सगळ्यात पहिलं स्कल्पचर म्हणजे पियाणोचं. हे आईसपासून बनवलेला पियाणो आहे आणि हे दोन दिवसाचा शो होता, फ्रायडे आणि सॅटर्डे. आणि मुलांना एक आठवडा सुट्टी होती, तर आम्ही विचार केला की कुठेतरी न्यावं आणि आज थोडं वेदर ठीक होतं, तर आम्ही त्यांना इथे आणलं आहे. तर हे असं आईसचा पियाणो बनवलेला आहे आणि क्रिशा आणि आदर्श तिथे प्ले करतायत. तर त्यामध्ये म्युझिक वाजत होतं खरोखर. आणि आईसचा असल्यामुळे त्यांनी लिहिलं होतं की जेवढ्या लवकर याल तेवढ्या ते चांगल्या रूपात तुम्हाला बघायला मिळेल, कारण ते मेल्ट होत होत होते हळूहळू. आणि हे एक सुंदर सिटी पण आहे. इथे अशी रिव्हर वाहताना दिसते, छान पाणी वाहताना दिसते. आणि आज तो शो असल्यामुळे खूप जास्त सिटी सेंटरमध्ये गर्दी आहे. आदर्श आणि यांचं फोटोशूट सुरू आहे. इथे क्रिशा मस्त उभी राहून नदी बघते आणि एन्जॉय करते. त्यानंतर एक स्कल्पचर पाहणं झाल्यानंतर इथे एक होतं स्वीट ब्लॉक म्हणून, स्वीटी ब्लॉक म्हणून, ज्यामध्ये स्वीट्स टाकले होते आणि त्याचा आईस ब्लॉक बनवला होता. तर तिथे काही स्पून्स ठेवले होते. मुलांनी ते आईस जे आहे ते कोरून कोरून त्यामधनं स्वीट्स काढायचे, चॉकलेट्स काढायचे. तर हे जे काही कलरफुल दिसते ते सगळे चॉकलेट्स आहेत. तर सगळे मुलं ट्राय करतायत, पण माझ्यासमोर एकाला पण ते मी बघितलं नाही की चॉकलेट त्यांनी काढलं की. इवन आदर्श आणि क्रिशाने पण ट्राय केलं, पण त्याच्यातनं त्यांना चॉकलेट मिळालं नाही. इथे एक छान म्युझिशियन आहे, तो म्युझिक वाजवतोय आणि सिंगिंग करतोय.
Talking lots, lots, dressed in cheap drink and.
ब्लॉकजवळ आम्ही बराच वेळ उभं होतो, कारण आदर्श आणि क्रिशा ट्राय करत होते. त्यांना वाटलं एखादं कदाचित स्वीट्स भेटेल, पण कोणालाच स्वीट्स भेटलं नाही. आणि हे असा आहे मॅप आणि या मॅपमध्ये सगळं हे जे ऑरेंज कलरमध्ये दिसतं आहे तिथे तिथे आईस स्कल्पचर लोकेटेड आहे. तर आता आम्ही दोन स्कल्पचर पाहिले आतापर्यंत. आणि आईस आणि फायर ट्रेल का म्हणतात, तर वरती अशा मशालींसारखं लावलं आहे फायर, तर म्हणून त्याला आईस आणि फायर ट्रेल म्हणतात. आणि हे एक आहे.
एल्विस बस्ट, तर याला मॅन ऑफ रॉक म्हणतात. तर यांचा एक स्टॅच्यू बनवला आहे स्कल्पचरचा आणि हे इथे जसे मशाल दिसते आहे फायरची, तर त्यालाच ते फायर ट्रेल असं म्हणतायत. आणि पुन्हा एकदा सिटी दाखवते तुम्हाला, कारण हे जे स्कल्पचर आहे ते पूर्ण ऑल अराउंड सिटी असे त्यांनी बनवलेले आहेत, त्यामुळे पूर्ण सिटी पण फिरणं होते. आणि इथे जिथे जिथे फायरचं असं दिसतंय मशालसारखं, तिथे तिथे त्यांनी ते स्कल्पचर ठेवलेले आहेत. तर इथे पण एक स्कल्पचर आहे आणि त्यामध्ये आहे साऊंडच्या वेव्ज, म्हणजे मोस्टली जे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे, म्युझिक्स आहे, त्यावरच डिपेंडंट हा शो होता. त्याच्यामुळे हे साऊंड वेव्ज यामध्ये दिसत आहेत त्या ब्लॉकमध्ये. आणि याच्या मागे एक कॅथेड्रल चर्च आहे, तर ते इथलं खूप फेमस चर्च आहे, खूप मोठं आहे. इथे पण एक म्युझिकल इन्स्ट्रुमेंट घेऊन, एक गिटार घेऊन एक माणूस गिटार वाजवतोय, इथे तुम्हाला दिसत असेल. आणि आज जरा वेदर चांगलं आहे, बरेच लोक बाहेर आलेत आणि हा दोन दिवसाचा शो होता. आज सेकंड डे आहे, सॅटर्डे असल्यामुळे आम्ही पण आलो. फ्रायडेला तर पॉसिबल होणार नव्हतं. तर आता आम्ही असंच निघालो स्कल्पचर पाहता पाहता आणि आम्हाला इथे दिसलं आहे एक आपलं जे हेडफोन असतो ते हेडफोन चं बनवलं आहे इथे, त्याला लिहिलं आहे सोनी वॉकमॅन. तर हेडफोन बनवला आहे आईसपासून. आणि हे आदर्श जो फील करतंय ते एक त्यांनी मॅपसोबत एक क्वेश्चन्स ठेवले होते की प प्रत्येक स्कल्पचरवर त्यांनी एक एक लेटर लिहिलं आहे, तर ते लेटर फाइंड आउट करायचं आणि मग ॲट the end जे आहे ते रिअरेंज करून त्याचं आन्सर द्यायचं आहे. तर ते त्याचं भरणं सुरू होतं सोबत सोबत. त्यानंतर आम्ही इकडे ह्या साईडला आलो. इथे ह्या सिटीचं मोठं मार्केट भरलेलं आहे. मला वाटतं सॅटर्डेला त्यांचं मार्केट असतं, कारण लास्ट इयर पण आम्ही सॅटर्डेलाच इथे आलो होतो, तर हे मार्केट तेव्हा पण असं भरलेलं होतं. तर यामध्ये कपडे आहेत, फ्रेम्स आहेत, टॉईज वगैरे आहेत मुलांचे. हे इथे कपड्यांचे ट्रेल्स तुम्हाला दिसतील, जॅकेट्स, कोट्स आणि इकडे जीन्स. हे सगळे जीन्सचे प्रत्येक साईजचे, प्रत्येक कलरचे जीन्स इथे सेलसाठी आहेत. आणि इथे एक मशाल दिसते आहे, फायरचं दिसतंय. तर इथे जवळपास कुठेतरी हां आईस स्कल्पचर असेल, तर इथे एक दिसतंय आईस स्कल्पचर. हे फ्रेम्सचं शॉप आहे. आणि ह्या सिटीचं नाव सांगायचं मी विसरली, तर याचं नाव आहे ढरम. तर इथे एक आहे, इथे असं आहे की हे आईस स्कल्पचरमध्ये लाईक टंग आउट केलेलं असं वाटतं, पिक्चर आ करून तसं बनवलं आहे. आणि हे इथे काहीतरी फायर शो सुरू आहे म्हणून इथे एवढी सगळी गर्दी आहे. तर आपण बघू शकतो का, बघूयात फायर शो. हे ढरम मार्केट, तर याचं नाव आहे ढरम ह्या सिटीचं. तर इथे फायरसाठी सगळ्यांची गर्दी आहे. तर इथून जे आपल्याला दिसतंय असं, जेव्हा आपण दिवाळीमध्ये जे फटाके फोडतो, ज्याला कुंडी म्हणतो आपण आणि ज्याच्यातनं असं फायर बाहेर येतं, त्याप्रमाणे तिथून खालून काहीतरी फायर शो सा सुरू आहे आणि ते वरती याचे दिसतात. तर ते शूट करायचं मी ट्राय करते. तर इथे खूप सुंदर सुंदर अशा बिल्डिंग आहेत आणि खूप सुंदर सिटी आहे ही. तर ह्या शोसाठी सगळेजण उभे आहेत इथे. त्यानंतर इथे एक जे स्कल्पचर बनवणारा एक आर्टिस्ट आहे, त्यापैकी एक आर्टिस्ट इथे उभा आहे आणि तो कार्विंग करतोय. तर इथे बेबी शार्कचं कार्विंग करणं सुरू आहे. आणि इथे मागे लायब्ररी दिसते. तर ह्या सिटीची इथे लायब्ररी आहे, पोर्ट लायब्ररी म्हणून दिसतंय. त्यानंतर इथे कसं स्कल्पचर होतं, जे या मॅपमध्ये असलेल्या स्कल्पचरपैकी नव्हतं, हे एक एक्स्ट्रा बनवलेलं स्कल्पचर होतं की जिथे क्यू आहे आणि प्रत्येकाने जाऊन कार्विंग करायचं आहे. तर हा जो आर्टिस्ट आहे तो मुलांना कार्विंग कसं करायचं ते शिकवतोय किंवा दाखवतोय ॲज अ स्मॉल एक्सपिरियन्स म्हणून. तर तिथे क्यू आहे, तरी तिथे आम्ही उभं राहिलो नाही, कारण आता हळूहळू थंड पण व्हायला लागलं होतं वातावरण, कारण आम्हाला उशीर होत होता. आणि आता इथे अजून एक स्कल्पचर आहे, तर त्यामध्ये पण एक लेटर आहे, तर ते लेटर फाइंड आउट आदर्शचं करणं सुरू आहे सोबत सोबत. आणि हे असे लेटर्स आहेत, जसं एन इथे दिसतंय, तर यावर एन लेटर आहे. अजून इथे एक आहे स्कल्पचर आणि इथे का फोटोशूट सुरू आहे. त्यानंतर इथे एक Gloves आहे आणि Gloves जे असतात ग्लोव्स आईसपासून बनवलेलं स्कल्पचर आहे.
What letter is it? P.
तर इथे पण क्यू होती, ते स्टिक्स देऊन तिथे मुला मागे जाऊन त्याचं फोटो वगैरे काढायचं, पण आम्ही थांबलो नाही. हे आहे ग्रामोफोन. ग्रामोफोन मला खूप आवडला. ग्रामोफोन खूप सुंदर बनवला आहे आईसमध्ये. It's really beautiful. आणि इथनं पण एक म्हणजे इथनं पण तीच नदी पुन्हा दिसते. तर अशा प्रकारे आम्ही आज ह्या इव्हेंटसाठी आलो होतो, ह्या शोसाठी आलो होतो, आईस आणि फायर ट्रेल ज्याला म्हणतात. आणि मुलांच्या सुट्ट्या पण आता उद्या संपतील आणि नेक्स्ट वीकपासून त्यांची स्कूल सुरू होईल, म्हणून आम्ही विचार केला की वेदर पण छान आहे तर जाऊन येऊया. पण आता
जवळपास पाच साडेपाच झाले आहेत संध्याकाळचे आणि तुम्हाला लाईट्स पण लागलेले दिस दिसत असतील.
ऊन पडलेलं होतं, पण हळूहळू आता वेदर थंड होतं आहे. तर
हा थोडंसं लाईट्स वगैरे तुम्हाला लागलेले दिसत असतील. तर थोडी संध्याकाळ होते, अंधार पडतोय. तर आता आम्ही पण निघतो घरा घरी जाण्यासाठी. तर मला असं वाटलं की तुमच्यासोबत पण हे शेअर करावं, कारण काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स आहे, खूप छान आहे, सिटी पण सुंदर आहे. आणि हे जे स्कल्पचर त्यांनी बनवले ते पण खूप सुंदर होते. तर इथे आम्ही फायर शोसाठी पुन्हा आलो, कारण इथे जवळ इथे उभं राहिल्यानंतर इतकं छान वॉर्म वाटत होतं, कारण बाहेर एवढी थंडी आणि इथे उभं राहिल्यावर एकदम मस्त वॉर्म वाटत होतं. तर इथे आम्ही शोसाठी उभं राहिलो होतो. आणि ह्या सिटीमध्ये आमची सेकंड व्हिजिट आहे. दोन वर्षापूर्वी जेव्हा आम्ही आलो तेव्हा आम्ही बोटॅनिकल गार्डनला व्हिजिट दिली होती, ते पण खूप सुंदर आहे. तर होप तुम्हाला पण हे स्कल्पचर बघण्या बघायला ही सिटी बघायला आवडेल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.